छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारत माता की. श्रीनाथ महाराजांना वंदन. मालेगावपासून जवळच जैन बांधवांची काशी म्हणून ओळखतात ते पार्श्वनाथ तीर्थक्षेत्र, त्याला अभिवादन. आणि आज 26/11 मध्ये जे शहीद झाले पोलीस जवान आणि NSG commando, त्यांना विनम्र अभिवादन. निरपराध नागरिकांचा बळी गेला त्यांना श्रद्धांजली. आणि संविधान दिनाच्या देखील आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा. आणि आजच्या या मालेगावच्या सभेला उपस्थित माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या भावांनो, लाडके भाऊ कमी आहेत, लाडक्या बहिणीच जास्ती आहे. हाय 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 हाय, लाडके भाऊ आपले पाठीराखे आहेत. हां, पण जेव्हा जेव्हा लाडक्या बहिणींनी सभेला गर्दी केली तेव्हा तेव्हा शिवसेना धनुष्यबाणच जिंकला. आणि म्हणून मालेगावच्या नवीन विकासाचा आपल्याला अध्याय लिहायचा आणि आपल्याला राजकारण नाही तर विकासाचं समाजकारण करायचं आहे. विकासाचं समाजकारण मालेगावने कधी पाहिला नाही असा विकास आपल्याला करायचा आहे. करायचा आहे ना, सुविधा पाहिजे ना. आणि म्हणून आता मालेगावमध्ये डायरेक्ट ॲक्शनची गरज आहे आणि शिवसेना कायम ॲक्शन मोडवर असते, तुम्हाला माहीत आहे. संकट असो शिवसेना, आपत्ती असो शिवसेना, पूर असो शिवसेना, महापूर असो शिवसेना, अतिवृष्टीत नुकसान झालं शेतकऱ्यांचं शिवसेना. येते ना शिवसेना धावून येतं का नाही? कायमस्वरूपी तुमच्या पाठीशी आहे ना. आणि म्हणून शिवसेना कधी कारण सांगत नाही. No reason on the spot decision, लगेच डिसिजन, लगेच निर्णय.
बघतो, करतो, पाहतो वगैरे काम नाही. अरे त्या भावना ताईला तर दिसू दे, तिकडे राहून दे. बसा बसा बसा, थोडे इकडे या. तो उमेदवार इथं उभा राहा. आणि मी आताच या ठिकाणी स्पष्ट करतोय, आता पेटवू सारे रान, धनुष्यबाणाला करू मतदान. विरोधकांनी किती करू दे काव काव, पण शिवसेना जिंकेल मालेगाव. मला भरोसा आहे तुमच्यावर. एवढा भावनाताई, एवढा महिला कार्यकर्त्या भगिनी आलेल्या आहेत, या आता पेटून उठल्या ना रणरागिनी, तर विरोधकांची पळता भुई थोडी होईल, डिपॉझिट जप्त होऊन जाणार. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी कुठलंही कारण द्यायला नाही आलोय, मी इकडे तुम्हाला विकासाचं वचन द्यायला आलोय. आणि विकास हाच शिवसेनेचा प्राण आहे. शिवसेना म्हणजे विकास आणि विकास म्हणजे शिवसेना. आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो, आपले उमेदवार आहेत ओम प्रकाश मधुकर खुरसडे. ओम प्रकाश मधुकर खुरसडे, नीट बघा, नीट नमस्कार करा. हे लोक तुम्हाला निवडून देणार आहेत, देणार नाही ना निवडून? चांगला माणूस आहे, काम करणार आणि इंजिनियर आहे. याला महादेवाचा भक्त पण आहे.
महादेवाचा भक्त लय.
मग महादेवाने तिसरा डोळा उघडणार 2 तारखेला आणि सगळ्यांचा डिपॉझिट गुल करणार. बटन पण 2 नंबर. कारंजाच्या उमेदवार आपल्या वैशालीताई एरणे, तुम्हाला पण शुभेच्छा देतो. कारंजाला पण तुमचे नातेवाईक असतील सगळे लोक, त्यांना सगळ्यांना सांगा, सगळे सोयरे पै पाहुणे त्यांना सांगा आपल्या वैशालीताईला पण मतदान करा. लाडकी बहीण आहे ना तुमची, लाडकी बहीण जिंकली पाहिजे का नाही? लाडक्या बहिणींचं राज्य आलं पाहिजे का नाही? मग हे पण करा. आणि म्हणून नगरसेवक आणि 16 उमेदवार आहेत. हे 16 उमेदवार हे सगळे लोक आहेत, त्याच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे सगळे लोक आहेत. आणि म्हणून इथं जात पात काही नाही, इथं फक्त विकास आणि विकास. लोकांना विकास पाहिजे आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आपण ओम प्रकाश मधुकर खुरसडे यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करायचं आहे. धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून शिवसेनेच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना मतदान करायचं आहे. त्यांच्या गळ्यात विजयाची माळ घालायची आहे. विरोधकांचं डिपॉझिट जप्त करायचं आहे. विरोधकांचा बँड वाजवायचा आहे. वाजवणार ना?
विजयाचे फटाके फोडायचे आहेत ना, आणि विजयाचा गुलाल उधळायचा आहे. आणि तुम्ही जर हे पूर्ण पॅनल निवडून आणलं ओम प्रकाश सोबत भावनाताई, तर 3 तारखेला एकनाथ शिंदे इथं विजयाचा आनंदोत्सवामध्ये सहभागी होईल. मी शब्द देतो तो पाळतो. ओम प्रकाश सुशिक्षित आहे, इंजिनियर आहेत, त्यांना विकासाचं इंजिनिअरिंग बरोबर येतं, त्यांना सोशल इंजिनिअरिंग पण बरोबर येतं, येत आहे ना. ते स्वच्छ कारभार करतील आणि गतिमान विकास करून दाखवतील, हा शब्द मी तुम्हाला द्यायला आलोय. वाशिम नगरपालिकेत सुद्धा 28 नगरसेवक उभे आहेत आणि त्यांना देखील आपल्याला मतदान करायचं आहे. जिकडं बघा तिकडं धनुष्यबाण बघा, बाकी काय बघू नका. धनुष्यबाण जिथं मशीनमध्ये धनुष्यबाण बघा, बाकी काही बघू नका. धनुष्यबाणासमोरचे बटन दाबा एवढे सगळे लोकांनी की बाकी सगळे डिपॉझिट गायब झाले पाहिजे, बाकी सगळ्या निशाणे काय. आणि मला तर वाटतं एवढा जोश जल्लोष पाहतोय मी. आणि भावनाताई, मी आज सभा केल्या, काल केल्या, लाडक्या बहिणींची सभा जास्ती मोठी आहे, त्यांचीच संख्या जास्ती मोठी आहे. विधानसभेत पण त्यांनी हेच दाखवलं आणि विधानसभेमध्ये सगळ्या विरोधकांचा सुपडा साफ माझ्या लाडक्या बहिणींनीच केला आणि म्हणून मी धन्यवाद द्यायला आलोय. आणि म्हणून एकनाथ शिंदेचा शब्द आहे, मालेगावच्या विकासामध्ये कुठेही पैसे कमी पडणार नाहीत. कारण मी अगोदर 65 कोटी रुपये पाणी पुरवठा योजनेला दिलेत, विहिरीचं काम झालंय, पाईपलाईनचं काम बाकी आहे, बरोबर चालू आहे, चालू आहे. रस्त्यांसाठी पैसे देणार, चांगले रस्ते करा. तुम्ही म्हणाले खड्डे, हे खड्डे एवढे आहेत, या खड्ड्यामध्ये कोणाला घालायचं आहे? विरोधकांना खड्ड्यात घाला आणि आपण रस्ते बनवू. तुम्हाला रस्त्यासाठी निधी मिळेल, पाण्यासाठी निधी मिळेल, भुयारी गटार योजनेसाठी निधी मिळेल, या ठिकाणी आरोग्यासाठी निधी मिळेल. या ठिकाणी आरोग्य केंद्र आहे, कब्रस्तानसाठी तुम्हाला जागा पाहिजे ती मिळेल. या ठिकाणी सगळ्यांना बघा, शेवटी आपल्याला विकास पाहिजे, मुलांना खेळायला गार्डन पाहिजे ते मिळेल, मैदान पाहिजे ते मिळेल. आपण आता 1 कोटी प्रत्येक नगरपालिकेला दिले, माहिती आहे ना, नमो गार्डनसाठी, इथं पण मिळाले, कमी पडले तर अजून देणार. तुमच्या एकनाथ शिंदेकडे नगर विकास खाता आहे, भावाकडे. त्यामुळे बहिणींना भावांना काही कमी पडणार नाही. आणि म्हणून ज्या ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधा देण्याचं काम आपण करू. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ही सभा बघितल्यानंतर पिण्याचं पाणी किती दिवसांनी येत आहे? 15 दिवसांनी येतं ना. पिण्याचं पाणी रोज पाहिजे ना, दररोज दररोज पाहिजे ना, स्वच्छ पाणी पाहिजे. माझ्या लाडक्या बहिणींची तगबग बंद झाली पाहिजे, कटकट बंद झाली पाहिजे. नाही तर पाणी कधी येणार, मग थांबा, मग वाट बघा, मग पाणी भरा. अरे मी लहानपणी पण बघितलं माझ्या आईची तगमग, आईची तळमळ बघितली मी, काटकसर करताना बघितलंय, तिचं दुःख बघितलंय आणि गरिबी मी बघितली आहे. म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा पहिलं ठरवलं, माझ्या लाडक्या बहिणी आणि मातांसाठी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करा. का नाही करायची? का लाडक्या भावाला पण करणार, लाडक्या भावाची योजना अडकली आहे ती पण करणार, बिलकुल चिंता करू नका. हा, रोजगार, त्याला रोजगार मिळाला पाहिजे. इकडे कुठं MIDC आहे का?
MIDC आपण दावोसमधनं फंड जर आणतो ना, तो आकांक्षा डिस्ट्रिक्टमध्ये टाकला तर बरं होईल. मोठा उद्योग आहे फार. हे तुमच्याकडे मागणी केलेलीच आहे.
MIDC आहे, MIDC मग इथं आहे.
हां, MIDC आहे वाशिमला, इथे पण आहे.
MIDC मध्ये मोठा उद्योग आपण आणू. हे उद्योग मंत्र्याला फोन लागतो का?
आपल्याकडेच आहे. हो.
उद्योग खाता आपल्याकडे आहे, उद्योग मंत्र्याला जरा फोन लावा. आणि म्हणून फोन लावा तोपर्यंत मी बोलतो. या ठिकाणी मालेगाव हे तालुक्याचं ठिकाण आहे. खाली बसून घ्या भाऊ माझे लाडके भाऊ. आजूबाजूच्या खेड्यातून शेतकरी विद्यार्थी इथं येतात, पण शहरामध्ये रस्ते चांगले नाही आहेत. खड्डे मुक्त रस्ते पाहिजे, खड्डे मुक्त रस्ते पाहिजे. धनुष्यबाणालाच आपल्याला मतदान करावं लागेल, शिवसेनेलाच मतदान करावं लागेल. आणि म्हणून या मालेगावचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर धनुष्यबाणाशिवाय पर्याय नाही. माझ्या लाडक्या बहिणीने एवढंच सांगतो मी, लाडक्या बहिणींची योजना बंद करायला खूप लोक महाभाग आले, कोर्टात गेले. तो नागपूरचा कोणतरी होता, वडेपल्ली वार, नाही वडपल्ली वार, त्याला कोर्टाने एक झापड दिली, बोला भाग इधर से. आणि म्हणाले हे चुनावी जुमला आहे, हे काय होणार नाही. पण तुमचा एकनाथ शिंदे भाऊ मुख्यमंत्री होता, त्यामुळे लाडकी बहीण योजना आपण चालू केली महायुती सरकारने. आता मी तुम्हाला सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणाचाही माईका लाल आला तरी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही.
1500 रुपयावर ठेवणार नाही तुम्हाला, आणखी तुम्हाला बळ देणार. महिला बचत गट ग्रामीण भागात आहे भावनाताई, शहरात नाही. आपल्याला ते चालू करायचं आहे. बचत गट योजना जी आहे, आपण रिव्हॉल्विंग फंड देतो ना, तो आपण नगरपालिका हद्दीत पण नगर विकास विभागाच्या माध्यमातून माझी प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला बचत गटाला देखील खेळतं भांडवल देणार. तुम्ही छोटे मोठे व्यवसाय करा, एकत्र या महिला. काही ठिकाणी बऱ्याच लोकांनी केलंय. मला तुम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेला. हे खोटं आश्वासन नाही देत मी तुम्हाला. मी जे बोलतो ते करतो, जे होणार नाही ते बोलणारच नाही. बाळासाहेबांनी मला सांगितलंय, जे शब्द देतो तो विचार करून दे. दिघे साहेब म्हणायचे, शब्द देताना 10 वेळा नाही 100 वेळा विचार करा. आणि म्हणून कमिटमेंट महत्वाची आहे. एक तो मैं कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर मैं खुद की भी नहीं सुनता. अरे असंच पाहिजे, कोण नाही तर विचारणार तुम्हाला. राजकारणामध्ये 50 आमदार उगाच माझ्यासोबत नाही आले. एक भरोसा, विश्वास आणि या जनतेने तो उठाव स्वीकारला. 2022चा उठाव स्वीकारून या महाराष्ट्रातल्या जनतेचं राज्य आम्ही आणलं. अरे सत्तेवर पाणी सोडून गेलो, सत्ता सोडून दिली आम्ही, सत्तेतून पाय उतार होऊन निघून गेलो आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार आणलं. का? कारण बाळासाहेबांचे विचार. काँग्रेसच्या दावणीला बांधायचं पाप केलं, धनुष्यबाण गहाण टाकण्याचं पाप केलं आणि ते सोडवण्याचं काम एकनाथ शिंदेने केलं. एकनाथ शिंदे. आणि ज्यांनी आरोप केले, ज्यांनी माझ्यावर टीका केली, ते 110 जागा लढल्या विधानसभेत. तुमचा एकनाथ शिंदे फक्त 80 जागा लढला आणि 60 जागा जिंकल्या. भावनाताई, गडबड काही लोकांनी केली नसती, आपल्या 10-15 जागा अजून आल्या असत्या, म्हणजे 100% आपला स्ट्राईक रेट असता. आणि म्हणून ठीक आहे, झालं गेलं जाऊ दे, आता कामाला लागा. या ठिकाणी गुरांचा बाजार पण आहे का मालेगावमध्ये? गुरांचा.
आहे आहे आहे
आणि तिथं खरेदी विक्री जनावरांची मोठ्या प्रमाणात होते ना, आणि म्हणून तिथं पण चांगली सुविधा पाहिजे. चिखल पाणी आहे ना सगळं, काहीच सुविधा नाही.
काहीच नाही सुविधा ती.
काहीच नाही, खेडाच आहे बिलकुल म्हणजे.
आणि म्हणून ते गुरांच्या बाजारमध्ये मोठी आवक जावक होते, त्यामुळे देखील नगरपालिकेला उत्पन्न वाढेल. गुरांच्या बाजारात आधुनिकीकरण करू, जनावरांसाठी शेड बांधू, पक्के ओटे बांधू आणि हा बाजार केवळ गुरांचा राहणार नाही, तो मालेगावच्या व्यापाराचं एक हायटेक केंद्र बनवू आपण.
सगळं करता येतं, इच्छाशक्ती पाहिजे. किती निर्णय घेतले मी मुख्यमंत्री असताना 2.5 वर्षात माहिती आहे तुम्हाला? एकावर एक, एकावर एक, लेक लाडकी, लाडकी बहीण, ST मध्ये 50% सवलत, मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं, लाडकी सून अभियान सुरू केलं. आपल्या नावाच्या समोर फक्त वडिलांचं नाव लावत होतो आपण. माझ्या मुख्यमंत्री काळामध्ये आईचं नाव देखील लावायला सुरुवात केली.
माझा तसंच आहे, आईचं नाव लावावं लागतं.
केलं की नाही?
यायनं लावलं ना आमच्या बहिणीच्या सोबत मंगलाताईचं आमचं
अरे इतिहास आहे तो. माझ्या लाडक्या बहिणी आपल्या तब्येतीची हेळसांड करतात, कुटुंब चालवत असताना आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करतात, म्हणून आरोग्य विभागाच्या माध्यमातून आम्ही एक योजना राबवली, माता सुरक्षित तर कुटुंब सुरक्षित. 3 कोटी महिलांनी तपासणी केली. भावनाताई, 10,000 महिला त्याच्यामध्ये काही काही ना काही आजाराने निघाल्या. पण तपासणी केल्यामुळे पहिली स्टेज होती, त्या माझ्या माता भगिनींचा उपचार झाला, त्या बऱ्या झाल्या, ते पुण्य माझ्या पदरी पडलं हे. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो की 10,000 माझ्या लाडक्या बहिणींसाठी आम्ही काय केलं. आणि म्हणून असं जे केलेलं आहे हे सगळं तुमच्याकडे आहे. इथं शिरपूर इथं पवित्र तीर्थक्षेत्र आहे का जैन समाजाचं, त्याला काशी म्हणतात. शिरपूरचा विकास झाला पाहिजे. तो विकास झाला तर मालेगावचा व्यापार वाढेल, मालेगावचा बिझनेस वाढेल, मालेगावच्या या परिषदेमध्ये उत्पन्न वाढेल आणि त्याच्या विकासामध्ये आपल्याला तो वापरता येईल. आणि म्हणून हो नाही, उद्योगमंत्री आहेत, बोला. हां, मी इथं आलोय इकडे. हां उदयजी, मालेगाव म्हणजे कुठलं मालेगाव माहीत आहे? हे वाशिमचं मालेगाव, वाशिम. तर त्यांचं म्हणणं आहे इथं एक उद्योग आला पाहिजे चांगला मोठा, तर रोजगाराचा प्रश्न आहे. सगळे माझे इथं तरुण जे आहेत हे रोजगार त्यांच्या हाताला मिळाला पाहिजे. तुम्ही काय करणार?
हो साहेब, आता आचारसंहिता संपली की तातडीनं बैठक घेऊन तिथं MIDC आणि उद्योग या संदर्भातली बैठक आयोजित करून तुमच्या आदेशाप्रमाणे तातडीनं कारवाई करतो त्याच्यावर.
लवकरात लवकर उद्योगाचं मोठं एखादं इन्व्हेस्टमेंट करा.
लवकरात लवकर हे इन्व्हेस्टमेंट आली पाहिजे, लोकांच्या रोजगाराला हाताला काम मिळालं पाहिजे, तरच विकास होणार आहे. आणि म्हणून बघा, बघतो करतो वगैरे काम नाही, एक घाव दोन तुकडा, चलो हो जाएगा तो हो जाएगा फटाफट.
समृद्धीचा हॅम इथे द्यावा
आणि उद्योग विभाग आपल्याकडे उदय सामंत आता माझ्याशी फोनवर बोलले, आता त्यांनी मी शब्द तुम्हाला दिलेला आहे आणि त्यामुळे भावनाताई आपण ते करून घेऊ, काळजी करू नका.
करणार आता मागे लागते तुमचं.
समृद्धीचं काय म्हणाले?
समृद्धीचा हॅमचा आपला हे हब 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 तो आहे ना आपला हब याचा काय म्हणतो आपण त्याला?
समृद्धीचं नोड
नोड नोड नोड
तिथं समृद्धी किती लांब आहे इथून?
तिथून 2 किलोमीटर.
मस्त त्याला रस्ता जोडलाय का? तुमच्या इथून जोडलाय रस्ता?
हो, रस्ता जोडलाय ना.
ठीक आहे, इंटरचेंज आहे ना. त्या ठिकाणी समृद्धीमध्ये जे काय कृषी विकास केंद्र करायचं आहे ते देखील आपण करू. तो MSRDC खातं माझ्याकडे आहे.
उद्योग महिलांचे पण टाकता येतील तिकडे, यांना काही करता येईल.
उद्योग देऊ ना आपण त्यांना, महिलांना तिथं जागा देऊ आपण, उद्योजिका बनवू. म्हणून तर मी मगाशी बोललो महिलांना लखपती बनवायचं काम उगा थोडी बोललो मी. आणि म्हणून हे आपण करू. त्याचबरोबर या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की मी मुख्यमंत्री झालो, शेतकऱ्याचा मुलगा मुख्यमंत्री होऊ नये का, असं काय कायदा आहे का? पण ते कोणाला पचनी पडलं नाही. पोटदुखी सुरू झाली, पोटात दुखू लागलं. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना इकडे आहे का?
आहे आहे.
बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना काढला, मोफत इलाज सुरू केला, तरीसुद्धा ते दुखणं जात नाही. आता तुम्हीच 2 तारखेला त्यांना जमाल घोटा द्या, जमाल घोटा. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. तोंडात सोन्याचा चमचा घेऊन मी आलो नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आणण्यासाठी माझा जन्म झालेला आहे. सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, इथं मुली आहेत, एका मुलीने इंजिनिअरिंगचं शिक्षण घेताना आत्महत्या केली. मी रात्री 12:30 वाजता टीव्हीवर बातमी ऐकली आणि मी म्हणालो, जर शिक्षणासाठी मुली आत्महत्या करत असतील तर आपण हे सर्वसामान्यांचं सरकार, सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो, याचा उपयोग काय? त्याच दिवशी निर्णय घेतला आणि 50% फी सरकार देत होतं ती 100% फी देण्याचा निर्णय घेतला. याला सरकार म्हणतात, याला सर्वसामान्यांचं सरकार म्हणतात. आणि म्हणून मी सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री जे काय म्हणतो ते याच्यासाठी म्हणत होतो. मी जेव्हा CM होतो तेव्हा लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो CM म्हणजे कॉमन मॅन. आता मी DCM आहे, लोकच म्हणतात डेडिकेटेड टू कॉमन मॅन. काय प्रॉब्लेम आहे का? काही नाही. शेवटी सामान्य माणूस आपला केंद्रबिंदू आहे. त्याच्या सुखदुःखामध्ये आपल्याला धावून जाणं हे आपलं काम आहे. त्याच्या जीवनात चांगले दिवस आणणे हे आपलं काम आहे. एकनाथ शिंदेनी प्रॉपर्टी, संपत्ती किती कमावली, प्रॉपर्टी किती कमावली, यापेक्षा माणसं किती कमावली आणि माणसांचं प्रेम किती कमवलं हे मी पाहिलं.
हे पाहिले आणि तसाच जगलोय, वागलोय. माझ्या आयुष्यामध्ये खूप चढउतार आले, संघर्ष आला, खूप काय काय यातना आपण भोगत भोगत इथपर्यंत पोचलोय. म्हणून गरिबीची जाण ठेवून आपण अनेक निर्णय घेतले आणि म्हणून तुम्ही चिंता करू नका. या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो, या मालेगावचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी जे जे काय करायचं ते आपण केल्याशिवाय भावनाताई राहणार नाही. ही विकासाची गॅरंटी, शिवसेना ही विकासाची गॅरंटी आहे. धनुष्यबाण हा विकासाची गॅरंटी आहे. हा Eknath shinde आपल्याला शब्द देतोय की मालेगावमध्ये विकासाला काही कमी पडणार नाही म्हणजे नाही. फक्त तुम्ही हे काय
रिसोड नगरपालिकेची 75 कोटीची पाणी पुरवठा योजना, वाशिमची पाणी पुरवठा
रिसोड नगर परिषदमध्ये 75 कोटीची पाणी योजना नगर विकास विभागाकडे आहे.
मंजूर पाहिजे तुमच्याकडनं पाहिजे.
माझ्याकडून मी ती मंजूर करतो.
वाशिमला 180 कोटी
आता आचारसंहिता संपल्या संपल्या ती मंजूर करू.
आणि वाशिम
वाशिममधली पण पाणी पुरवठा योजना ती मंजूर करू. घरकुल जे आहेत ते घरकुल नियमाकुल करू. जे अनेक वर्षापासून राहत आहेत घरकुलामध्ये ते नियमाकुल करू. आणि त्या पट्ट्यांचा काय विषय का,
हो, पट्टे तेच रेग्युलर करायचे, त्याच्या नावावर करून द्यायचे. अतिक्रमण
जे वर्षानुवर्ष राहतात ते अतिक्रमण तिथं लोक राहतात ते नियमाकुल करता येईल आपल्याला. नगर विकास विभागाकडेच आहे आणि म्हणून माझ्याकडे नगर विकास, गृहनिर्माण, MSRDC, रस्ते बिस्ते सगळं, उद्योग, आरोग्य.
भावाकडेच आहे.
आणि म्हणून चिंता करू नका. मी फक्त आपल्याला एवढंच सांगतो, धनुष्यबाणाचं बटन 2 तारखेला दाबणार ना आपण? 2 तारखेला धनुष्यबाणाचं बटन दाबणार. सगळ्यांनी मला हात वर करून सांगा, माझ्या लाडक्या बहिणी भावांनी, या सर्व लोकांनी धनुष्यबाणाचं बटन दाबा आणि या ठिकाणी या मालेगाववर भगवा फडकवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.